जाती धर्मामध्ये अनेक दंगली झालेल्या आहेत आणि दंगलीमध्ये एक पीडित, त्या पीडिताची व्यथा मी मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. ती विचारते, अरे धर्म मार्तंडानो, अरे धर्म मार्तंडानो, थोडंसं थांबता का? अरे धर्म मार्तंडानो, थोडंसं थांबता का? कुण्या जातीचे खरे तुम्ही, आम्हालाही जरा सांगता का? अरे धर्म मार्तंडानो, थोडंसं थांबता का? तुम्ही खरे कुण्या जातीचे, आम्हालाही सांगता का? पाडून मंदिर मस्जिद, पाडून मंदिर मस्जिद, बांधताना खुर्चीचा पाया. पाडून मंदिर मस्जिद, बांधताना खुर्चीचा पाया, उद्ध्वस्त माझ्या संसाराच्या भिंती घामानं आपल्या बांधता का?
वा वा वा.
उद्ध्वस्त संसाराच्या भिंती घामानं आपल्या बांधता का? त्या दंगलीमध्ये पोर गेलं, नवरा गेला, पोर गेलं, नवरा गेला, धर्माच्या खोट्या नावावर. पोर गेलं, नवरा गेला, धर्माच्या खोट्या नावावर. परित्यक्तेचं जीवन जगते मी, लोणी तुमच्या पावावर. परित्यक्तेचं जीवन जगते मी, लोणी तुमच्या पावावर. इभ्रत लुटल्या पोरीला, इभ्रत लुटल्या पोरीला जातीचा नवरा मिळच ना. इभ्रत लुटल्या पोरीला जातीचा नवरा मिळच ना. कुण्या धर्माची दावण बघावी, कुण्या धर्माची दावण बघावी, गळ्याचं बिरडं सुटच ना. कुण्या धर्माची दावण बघावी, गळ्याचं बिरडं सुटच ना. देवालाही लाज वाटावी असा देव केला उभा. तुम्ही लोकांनी देवालाही लाज वाटावी असा देव केला उभा. राम रहीम गेले चुलीत, राम रहीम गेले चुलीत, अरे तुम्हाला तर हवा सवता सुभा, तुम्हाला तर हवा सवता सुभा. खूप सोसलं तुमच्यासाठी, खूप सोसलं तुमच्यासाठी, आता तरी आम्हाला बघता का? खूप सोसलं तुमच्यासाठी, आता तरी आम्हाला बघता का? जात पात सोडून सारी माणूस म्हणून जगता का? जात पात सोडून सारी माणूस म्हणून जगता का? अरे धर्म मार्तंडानो, थोडंसं थांबता का? कुण्या जातीचे खरे तुम्ही, आम्हालाही सांगता का?
आम्हालाही सांगता का? आम्हालाही सांगता का? आम्हालाही.